तुळशीदासजी महाराज वर्णन करतात, अनेक मंत्रीगणांच्या बरोबर बालीला घाबरून तो सुग्रीव ऋषमुख पर्वतावरती राहतोय, पण त्या पंपासुरावरती हे दोन वीर पाहिले. गुप्तचर आलेले आहे सुग्रीवाजवळ. महाराज महाराज सावधान, कोणीतरी तरुण आहेत, खांद्यावरती दिव्य धनुष्य आहेत. घाबरलेला आहे सुग्रीव. हनुमंताला बोलवलं, हनुमंता ब्राह्मणाचं रूप धारण करून जा आणि ते दोन तरुण कोण आहेत त्याचा भेद जाणून घे. जर शत्रू असतील तर मला खून कर, मी इथूनच पळून जातो, आणि मित्र असतील तर घेऊन ये. श्री हनुमानजी ब्राह्मणाचं रूप धारण केलेलं आहे. हनुमानजीची एंट्री, हनुमानजीचं आगमन कथेमध्ये होत आहे. आपण जय जयकार करा. बोला हनुमानजी महाराज की जय, प्रभू रामचंद्र भगवान
की जय.
ब्राह्मणाचं रूप धारण केलेलं आहे श्री हनुमानजीनं. प्रभू रामचंद्राच्या समोर आलेले आहेत आणि समोर आल्यानंतर गळ्यामध्ये जानवा आहे, कपाळाला गंध आहे, बगलेमध्ये पंचांग आहे आणि अत्यंत विनयानं समोर आलेले आहे श्री हनुमानजी. प्रभू रामचंद्र समोरून येतात, हनुमानजी समोरून जात आहेत, लक्ष्मणजी बरोबर आहेत. त्यावेळेला श्री हनुमानजीनं त्या ब्राह्मणानं म्हणजे विप्ररूप श्री हनुमानजीनं विचारलं, क्यों तुम श्यामल गौर शरीरा, छत्री रूप फिरहु बनवीरा, कठीण भूमी कोमल पदगामी, कवन हेतु विचरहु स्वामी. सेवकाची नजर आपल्या स्वामीच्या चरणाकडे जात असते. श्री हनुमानजीने विचारलं, कठीण कोमल, कठीण भूमी कोमल पदगामी, अत्यंत कठीण भूमी आहे, तुमचे चरण अत्यंत कोमल आहे, तुम्ही कोण आहात? क्यों तुम श्यामल गौर शरीरा, गोरोगोरा पान असणारा हा लहान बंधू दिसतोय आणि तुम्ही श्याम वर्ण आहात, तुम्ही कोण आहात? क्षत्रिय आहात, आपला परिचय काय आहे? प्रभू रामचंद्रानं हनुमानजीला ओळखलेला आहे. प्रभू रामचंद्र सांगतायत मनातल्या मनामध्ये, हे हनुमान, तुम्ही लीला करताय तर मी देखील लीला करणार आहे. प्रभू रामचंद्राने सांगितलं, हे ब्राह्मणा, नाम राम लक्ष्मण दो भाई, संग नारी सुकुमार सुहाई, हरि इहा इहा हरि निशचर वैदेही, विप्र फिरहु हम खोजत तेही. हे ब्राह्मणा, हे विप्रा, आमचा नमस्कार स्वीकारा. अयोध्येचा राजा दशरथ, त्या दशरथाचे आम्ही मुलं आहोत. माझं नाव आहे श्रीराम आणि हा माझा अनुज लक्ष्मण आहे. श्रीरामाचं नाव श्री हनुमानजी महाराजांनी ऐकलं, अत्यंत भावविह्वल झालेले आहेत आणि प्रभू रामचंद्राच्या पायावरती साष्टांग दंडवत घातला. बोला प्रभू रामचंद्र भगवान की.
भगवान की जय.
दंडवत घालण्याकरता प्रवृत्त झालेले श्री हनुमानजी, प्रभू रामचंद्रानं कडकडून आलिंगन दिलं. देव आणि भक्ताचं ते मिलन, सगळ्यांनी जय जयकार केला. श्री हनुमानजी महाराज की जय.
आज की जय.
लक्ष्मणजीला आलिंगन दिलं आणि श्री हनुमानजीनं आपलं दिव्य रूप धारण केलं. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्री राम. जय श्रीराम.
श्री हनुमानजी सांगतायत, प्रभू आता तुम्ही वनामध्ये फिरू नका, चला माझ्याबरोबर, सुग्रीवाबरोबर तुमची मैत्री करून देतो, ऋष्यमूक पर्वतावरती चला. त्यावेळेला लक्ष्मणजीने सांगितलं, हे हनुमंता थकलो आता, एवढा पर्वत चढणं शक्य नाही. त्यावेळेला श्री हनुमानजीने सांगितलं, हे लक्ष्मणजी, आत्तापर्यंत तुमच्याकडे गाडी नव्हती, आता गाडी आली ना, काळजी करू नका. या गाडीला CNG लागत नाही, या गाडीला पेट्रोल डिझेल काही लागत नाही, ही गाडी आहे. हनुमानजीने दिव्य रूप धारण केलं पर्वताकार आणि दोन हात असे समोर केले, हाताचा आधार घेऊन प्रभू रामचंद्राला उजव्या खांद्यावरती बसवलं, श्री लक्ष्मणजीला डाव्या खांद्यावरती बसवलं. असा हात केला श्री हनुमानजीनं आणि उड्डाण केलं. जय श्रीराम. ऋष्यमूक पर्वतावरती भगवान प्रभू रामचंद्रासहित लक्ष्मणजीला श्री हनुमानजी क्षणार्धामध्ये घेऊन येत आहेत आकाश मार्गानं. सुग्रीव आणि प्रभू रामचंद्राची मैत्री करून दिलेली आहे. अग्नीच्या साक्षीनं दोघांची मैत्री झालेली आहे. समान शीलेषु व्यसनेषु सख्यम, विचार सम असावे, काही स्वभाव सारखा असावा.